श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. समर्थ म्हणाले, स्वतःमध्ये इतका बदल करा, जे लोक तुम्हाला नावं ठेवत होते ना, ते तुमच्या जवळ सुद्धा येतील आणि तुमच्याकडे पाहतच बसतील. असं एखादं कार्य करा. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हाच आपण समजून घेतलं पाहिजे की ही व्यक्ती शांत बसणारी नाहीये. कारण दरवेळेला आपण पाहतो की दररोज आपल्याला व्यक्ती ही शांत वाटायची, परंतु असं अचानक काय घडलं की जी गप्प राहणारी व्यक्ती जी होती ती चिडून ओरडायला लागली. आपण त्या व्यक्तीचा कधी राग पाहिला नव्हता, कधी मत्सर पाहिला नव्हता, परंतु आज तर हद्दपार केली. म्हणून घरात पाहिजे तेवढं आपण रडून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण रडतो केव्हा? लोकांसमोर. लोक आपल्याला प्रत्यक्षात वेड्यात काढत असतात, बरोबर की नाही? तेव्हा त्यांच्यासमोर आपला हसरा चेहराच असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल बघा, तर त्या व्यक्तीला काहीही न बोलता प्रत्यक्षात जी वेळ आहे त्या वेळेला विसरून गेलं पाहिजे. परंतु ती लोक जी बोललेली आहेत त्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. ही व्यक्ती मला का त्रास देत आहे, का मला बोलत आहेत? आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शांतपणे आणि थोडं सांभाळून आपण चाललं गेलं पाहिजे. कारण लोकांचे चांगले विचार, वाईट विचार आपल्याला पाहायला मिळत असतात. जसं आपण आपल्या आयुष्यात आपण किती लोकांना महत्त्व देतो, तसंच आहे आपण आपल्या स्टेटसवरून आपल्याला कळतं, आपण आपल्या मोबाईलमध्ये आपण कोणाची फोन सेव्ह केलेले आहेत, कोणत्या लोकांना आपण दररोज मेसेज करत आहोत हे आपल्याला कळत असतं. कोण आपल्याला रिप्लाय देत आहे, कसे रिप्लाय देत आहेत. म्हणून कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर शेवटी बघा चांगल्या मनाचीही गरज असते की नाही. नुसता पैसा असून उपयोगाचा नाही हो.
आपण काय विचार करतो, अरे माझ्या मित्राकडे खूप पैसा आहे, माझ्यावर काही प्रसंग आला तर तो मला मदतीला येईल, करा एकदा फोन, बघा आपल्या मदतीला तो धावून येतो का. एखादं खोटं आपण बोलून त्या व्यक्तीला, त्या तुझ्या मित्राला फोन करून बोलवा, मग आपल्याला प्रत्यक्षात किती कारणं येत असतात ना, त्यावेळी आपल्याला खरी माहिती, खरी किंमत आपल्याला कळत असते. जर प्रत्यक्षात जर कोणी येत असेल ना, तर आपली माणुसकी आपणच जपली आहे एवढं मात्र निश्चित. कारण आपण जर कोणाच्या मदतीला जर जात असाल तर समोरची व्यक्ती धावून येईल. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला आपण शिकलं पाहिजे. कारण कोणीच नेहमीच प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर कायम सोबत असणार नाही. कारण बघा, आपण शाळेमध्ये होतो तर शाळेतले सर्वजण आपल्याला मित्र असायचे. तेच मित्र आपल्याला कॉलेजला पाहायला मिळाले नाही, त्यातले 2-3 जणच फक्त पाहायला मिळाले. नंतर कॉलेजनंतर पुढचं आयुष्य आपलं बघा नोकरी व्यवसायामध्ये आपलं गेलं, तिथे आपल्याला वेगळे मित्र पाहायला मिळाले. शाळा कॉलेजमधले मित्र निघून गेले. आता कॉलेजमध्ये झाल्यानंतर ऑफिसमधून झाल्यानंतर आपल्या शेवटी लग्न झालं आणि लग्नानंतर आपले सर्वच मित्र विसरून गेलो. राहिले तर फक्त नातेवाईकच, असून नसून फक्त 2-3च मित्र आपल्यासोबत राहिले. म्हणजे मित्रपरिवार गेले कुठे? सर्वजण मित्र असायचे लहानपणापासून आत्तापर्यंत बघा मित्र आपल्यासोबत होते, परंतु हळूहळू काय होत झाली, माणुसकी कमी होत गेली, मित्रत्वाचं नातं आपलं कमी होत गेलं. म्हणून कायम राहणार नाहीयेत. प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असतो. एक डॉक्टर होतो, एक वकील होतो, बघा एक सायंटिस्ट होतो, कोणी आर्ट्समध्ये जातो, कॉमर्समध्ये जातो, सायन्समध्ये जातो. आपण विचार करतो, अरे माझा मित्र सायन्समध्ये गेला आणि मला थोडे कमी टक्के मिळाले, मी कॉमर्स किंवा आर्ट्स, म्हणजे आपली तिथं मित्रत्वाची नाती कमी झाली ना, तो वेगळ्या क्षेत्रामध्ये गेला. दररोज आपण एका बेंचवर बसायचो, पण आज आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. म्हणून जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नसतो ना, तो प्रत्येकाला बघा मदत करत असतो आणि त्या प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या प्रकारे एखादं स्थान निर्माण करत असतो. म्हणून तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधी कोणाकडून अपेक्षा करू नका. परमेश्वराने एवढ्याला बघा प्रत्यक्षपणे एवढं आपल्याला सर्व काही सुंदर आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपण का आपल्या लोकांकडून अपेक्षा करायची? जे काय मागायचं आहे ते भगवंताकडून माग ना, परमेश्वराकडून माग. देणारा तोच आहे, तो कोणत्या ना कोणत्या रूपामधून प्रत्यक्ष तुला मदत करून देणार आहे.
परंतु आपण सगळ्यात जर पाहायला गेलो तर तुमचा वेळ सर्वात महत्त्वाचा आहे. विचार करून आपण त्या वेळेला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. कारण लोक संपूर्णपणे जर पाहायला गेलो ना, आपला भरोसा तोडून टाकतात. माणसाचं डोकं कुठे चालेल ते आपल्याला कळणार नाही. कारण लोकांची जीभ, आपली जीभ प्रत्यक्षपणे त्या जिभेला बंधन असणं गरजेचं आहे. कारण या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं पण चालत नाही ना आता. कारण जेवढे तुम्ही प्रामाणिक राहाल तेवढे लोक तुमचा गैरफायदा उचलतील. आपण विचार करतो, अरे मी तर चांगला वागलेलो आहे, मी तर प्रामाणिकपणाने वागतोय, तरीसुद्धा माझ्यावर का असा प्रसंग आला? कारण एक गोष्ट लक्षात येतं की आपण जेवढं साधं राहू, सरळ राहू, इनामदार राहू बघा प्रत्यक्षपणे, त्याची कोणी इज्जत करत नाही. आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो, तो सगळ्यांनाच आवडतो. आपण विचार करतो, अरे हा तर खोटं बोलतोय, परंतु त्याची इज्जत करतायत. आपण एखाद्या ऑफिसमध्ये आहोत आणि त्या ऑफिसमध्ये जर पाहायला गेलो तर त्या व्यक्तीने ते कार्य केलेलं नसतं. एखादा बघा प्रत्यक्षपणे एखादं काम आलेलं आहे आणि ते काम जर त्याने केले नाही तर ती व्यक्ती आपल्यावर ढकलत असते, परंतु ते आपलं काम नव्हतंच, ती व्यक्ती खोटं बोलते. परंतु आपल्यावर लादल्याने काय होतं, आपण लोकांच्या नजरेतून कमी पडतो. म्हणून काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो, फक्त हिशोब करत असतात कोण कसा आहे आणि कसा वागतोय. म्हणून खऱ्या अर्थाने आपण उत्तम प्रकारे लोकांची साथ घेणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आपण आपल्यातला अभिमान आणि अहंकार बघा प्रत्यक्षाने बाजूला ठेवायचा. कारण दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसत असतात, पण जेव्हा आपली चूक लोकांना दिसते ना, तेव्हा आपण लपून बसतो. म्हणून जी व्यक्ती प्रत्यक्षांमध्ये लोकांना बघा कमी लेखत असते, ती व्यक्ती आयुष्यात पुढे कधीच जात नाही. कारण सर्व ज्या प्रकारे आपण पाहायला गेलो, धीर धरला पाहिजे. प्रत्येक सुखानंतर, प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ ही नक्कीच येत असते. परंतु आपल्या आयुष्यात अशी व्यक्ती निवडणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून ती व्यक्ती आपल्या सुखदुःखाला हजर राहील.
आपण रडत असतो, आपण हसत असतो. संपूर्णपणे आपण रडून जर आयुष्य घालवलं तर चेहऱ्यावरचं एवढं मोठं स्माईल, एवढं मोठं हसरा चेहरा कोणाच्याही लक्षात येणार नाही. कारण आयुष्य हा काट्यांचा प्रवास आहे. परंतु त्याच काट्यांवर प्रवास करत असताना बघा, प्रत्यक्षपणे टॅलेंट असणं गरजेचं आहे. जो व्यक्ती प्रॅक्टिस करून, प्रयत्न करून पुढे चालत राहतो त्याला कितीही खड्डे असले, कितीही रस्ता वाईट असला तरी तो प्रवास हा नक्कीच सुखदायक करणार. कारण जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते ना, तेव्हा तीच व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे आपली कधीच वाटत नाही. कारण आपण काय विचार केला, अरे ही आमची नातेवाईक होती, परंतु त्याच नातेवाईकांनी काय केलं, आपली संपूर्णपणे वाट लावली. आपण एखाद्या बँकेचं लोन घेतलं, ते सहजपणे आपण फेडू शकतो, बरोबर की ना? हप्ते दरवेळेला आपल्या महिन्यातून बघा जे काही आपल्याला पगार मिळतं त्यातून ते कमी होत असतात, परंतु उपकार कधीही फेडता येत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, स्वतःमध्ये आपण बदल करायला हवा. लोक नावं ठेवण्यापर्यंत आपण एखादं कार्य आपल्याकडून होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.